नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Awaghade family vlog. तर मी आज एक नवीन पद्धतीची रेसिपी करणार आहे बटर चिकन. तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर आपण पाहूया आपल्या बटर चिकनचं साहित्य. आपण पाहूयात आपल्या बटर चिकनचं साहित्य. मी घेतलेले आहे अर्धा किलो चिकन घेतले, स्वच्छ धुवून याला एक अर्धा चमच हळद लावले, अर्धा चमच मीठ लावले आणि अर्धा चमच मी याला अद्रक लावून एक 15 ते 20 मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवलेला आहे, मॅरिनेट होण्यासाठी ठेवलेला आहे. आणि आता मी फोडणीसाठी बघा हा घेतलेला आहे, 3 कांदे घेतलेले आहेत मोठे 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 कापून, हे 2 मिरच्या घेतले त्याच्याबरोबर फोडणीसाठी, हे 3 टमाटर कापून घेतले उभे. आणि त्याच्यामध्ये आपण आता थोडासा वेगळा मसाला टाकणार आहे, म्हणजे हा घेतलेला आहे मी 50 ग्रॅम काजू कनी मसाला. तर हा मी भिजवून घेतलेला आहे 15 मिनटं पाण्यात. आणि याला आता ह्या मसाल्याबरोबर कांदा, टमाटर आणि मिरची भाजून घेतल्यानंतर आपण परतून हा त्याच्याबरोबर मी वाटून घेणार आहे. आणि आपण आता हे मसाले टाकणार आहोत नंतर आपल्या बटर चिकन मसाल्यामध्ये. हा घेतला मी मोठा चिकन मसाला 1 चमच, हळद घेतली एक थोडीशी चिमूटभर घेतलेली एक पाव चमच, धनिया पावडर घेतलेले 1 चमच, 1 चमच घेतलेला आहे बेडकी मिरची लाल मिरची पावडर, आणि ही तिखट मिरची घेतलेली आपण 1 चमच आणि अर्धा चमच घेतले मीठ, कारण आपण मीठ मसाल्याला जो आपण चिकन मुरण्यासाठी ठेवलेला आहे त्याला लावलेला आहे, तर आपण चवीनुसार मीठ टाकू शकतो. तर आता आपण कांदा, टमाटर आणि मिरची परतून घेऊयात. चला, आपली कढई गरम झालेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं एक अर्धा चमच तेल टाकून घेणार आहोत आणि आपला हा कांदा परतून घेणार आहोत याच्यामध्ये. तर हा कांदा आता मी परतण्यासाठी घेणार आहे. तुम्ही मसाल्यामध्ये कमी जास्त प्रमाण करू शकता तुमच्या पद्धतीने, जसं तुमचे घरामधले सदस्य असतील त्याप्रमाणे तुम्ही करा. मी आज थोडं जास्त बनवणार आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे थोडा गळेपर्यंत. कांदा गळा की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत टमाटर. कांदा मी परतून घेते. तर आता आपण बोलल्याप्रमाणे बटर चिकन बनवते, तर मी कांदा हा तेलामध्ये भाजून घेते. तुम्हाला जर आवडेल तर तुम्ही बटरमध्ये पण घीमध्ये पण भाजून घेऊ शकता, पण मी तेलामध्ये भाजणार आहे. नंतर मी बटर आणि तेलामध्ये भाजून घेणार आहे. मसाला जो आपण बनवेल तो मी बटरमध्ये भाजून घेणार आहे. थोडंसं अर्धा बटर आणि अर्धा चमच तेलामध्ये आपला मसाला भाजून घेणार आहे. आपण बटर चिकन बनवतोय तर त्याच्यासाठी तुम्ही बोलचाल की बाबा रेसिपीमध्ये की कांद्यामध्ये तर तेल टाकलेलं आहे, तर मी टाकलेलं आहे. माझ्या मिस्टरांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर आपला कांदा भाजून झालेला आहे, गळून झाला आहे जरा, तर त्याच्यामध्ये आपण हा टमाटर टाकून घेणार आहे. मी अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे नंतर. मी अद्रक आणि लसूण याच्यामध्ये टाकलेलं नाही. जर आपल्याला या कांद्या मसाल्याबरोबर भाजायचा असेल अद्रक लसूण, तर याच्यामध्ये तुम्ही एक 5-6 लसूणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं टाकून याच्याबरोबर मिरची, अद्रक लसूण, कांदा टमाटा भाजून घेऊ शकता. पण मी ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे, त्याच्यामुळं मी याच्या मसाल्याबरोबर अद्रक लसूण भाजून घेणार नाही. तर आपला टमाटर झाला की याच्यामध्ये आपण मिरची टाकून घेणार आहे. टमाटर भाजून व्यवस्थित गळून झालेला आहे. तर मी आता कांदा आणि टमाटर एका बाजूला करणार आहे आणि याच्यामध्ये मी हे टाकणार आहे. मी 2 मिरच्या घेतलेल्या, ह्या तिखट नाही आहेत मिरच्या, तिखट असेल तर तुम्ही एकच मिरची टाकून घ्या. थोडंसं मी तेल टाकून घेणार आहे. मिरची भाजली पाहिजे आपली. तर कांदा टमाटर भाजून झालेला आहे आपला व्यवस्थित. तर आता मिरची भाजून घेते. हे सर्व आपण बारीक पिसून घ्यायचं आहे आणि आपण फोडणीला टाकणार आहे 1 चम्मच जिरे आणि 1 चम्मच एक तेजपत्ता टाकून आपण फोडणी मारून घेणार आहे. तर व्यवस्थित भाजून झालेली मिरची आता ह्याला मिक्स करून घेते मी व्यवस्थित. आणि त्याला थंड झालं की आपण वाटण सगळं वाटून घेणार आहे. याला थंड एक 5 मिनटं होऊ द्यायचं, गरम गरम नाही वाटून घ्यायचं. खूप छान रेसिपी बनते बटर चिकनची. हे मी सगळं वाटण आता केलेलं आहे आपलं कांदा टमाट्याचं. तर हे काढून घेते मी एका प्लेटमध्ये, थंड होण्यासाठी ठेवणार आहे. थंड झालं की हे मी वाटून घेणार आणि ह्याच कढईमध्ये मसाल्याला फोडणी मारणार आहे मी. तर आपण हे आता सर्व काढून घेऊया. एकदम थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झालं की जसं तुम्हाला पातळ हवं असेल थोडं थोडं पाणी टाकून तुम्ही करू शकता. तर आपला मसाला थंड झाला, मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर हे आपण काजू पनीर टाकणार आहोत. याच्यामध्ये हे आपण बारीक वाटून घेणार आहोत.
अगं लगेच दुखायला
एकदम बारीक वाटून घ्यायचं आपल्याला. मसाला कसा छान झाला पाहिजे आपला.
माहिती आहे ना.
बटर चिकन बनवतोय आपण.
थोडंसं पाणी घालून घेऊया आपण याच्यामध्ये, म्हणजे मसाला व्यवस्थित बारीक वाटून घेईल. एक हे मी आता एवढंसं पाणी घालते टोपण आणि आपण मिक्सरला आता वाटून घेऊ. तर आता आपला हा मसाला वाटून झालेला आहे बघा, भरपूर मसाला वाटून झालेला आहे आपला. तर आपण याला आता फोडणी मारून घेणार आहे. आता आपण घेऊया कढई गरम करून. चला तर आता आपण गॅस पेटवून घेणार आहोत आणि कढई गरम करून आता घेऊया आपण. आणि आता याच्यामध्ये मसाल्यात आपण फोडणी मारून घेणार आहे. तर आपण फोडणीला मी आता फक्त टाकणार आहे तेजपत्ता. तुम्हाला जर तेजपत्ता, जिरा, लवंग, एखादी दालचिनी, काळी मिरी टाकू शकता चवीनुसार. तर आता आपली कढई गरम झालेली आहे, आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. गरम झालेले आहे, तर याच्यामध्ये मी बटर चिकन बनवतोय. मी सांगितल्याप्रमाणे 1 चमच तेल टाकून घेणार आहे आणि 1 चमच बटर टाकून घेणार आहे. तर आपल्याला घ्यायचा एक मोठा चमच बटर घ्यायचा आहे. असं बटरमध्ये मस्त मसाला परतून घ्यायचा आपल्याला. तर थोडं बटर बनवतात तर चमचमीत झालं पाहिजे. तर आपला मसाला व्यवस्थित असा बनवायचा आहे आपल्याला. तर आता मस्त बटर आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे मी एक तेजपत्त्याचं पान. मस्त असं आहे ना तडतडलं हे पण, त्याला पण आपण हा आता मसाला टाकून घेणार आहोत. हा मसाला तुम्ही फ्रीजमध्ये पण हे करू शकता, बनवून ठेवू शकता. तुम्हाला बाबा की कधी आपल्याला वाटले की आपण बटर चिकन बनवायचं, पण मसाला वाटलेला असेल तर तुम्ही पटकन आपलं मसाला परतून याच्यामध्ये चिकन बनवू शकता. तर मसाला मस्त आपण भाजून घेणार आहोत, परतून घेणार आहोत.
व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आपल्याला मसाल्याला. मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा परतून आपण. मस्त मसाल्याला तेल सुटलं, ते बटर आपलं मसाल्याला सोडायला लागलं की याच्यामध्ये आपण मसाले घालून आपलं चिकन घालून घेणार आहे. याच्यामध्ये मिक्सरचं भांडं मी धुवून घेणार आहे, याच्यामधून पाणी काढून. हे आता पाणी आपण मिक्सरचं भांडं धुतलेलं त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे मसाल्यामध्ये, म्हणजे मसाला आपला व्यवस्थित शिजेल. त्याला आपण आता परत व्यवस्थित हलवून घेऊया, परतून घ्यायचा मसाला. खूप छान बनतं बटर चिकन, छान स्मेल येते बघा. आपण फक्त मसालाच कांदा, टमाटर आणि काजू पण मी वाटण हे भाजून घेतोय परतून, तर त्याचा सुगंध किती छान येतोय. अजून आपल्या याच्यामध्ये मसाले ॲड होणार आहे. याच्यावर आपण प्लेट झाकून घेऊया. प्लेट झाकून घेऊ एक 5 मिनिटासाठी, म्हणजे मसाला व्यवस्थित शिजेल आपला. 3.75 मिनिटं झालेले आहेत आपले, 4-5 मिनिटं. आपला मसाला आता बघा मस्त उकळी मारलेला आहे मसाल्याला आपल्या, मस्त तेल पण सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे बाकीचे मसाले घालून घेणार आहोत. फक्त मी एक मोठा चमच घेतलेला आहे चिकन मसाला, एक पाव चमच घेतली हळद, एक चमच धनिया पावडर, एक चमच लाल मिर्च पावडर, थोडीशी तिखट लाल मिर्च पावडर आणि अर्धा चमच मी घेतलेला आहे मीठ, कारण मी चिकनला मीठ लावलेलं आहे त्याच्यामुळं मुरत ठेवण्यासाठी. तर हे मसाले सर्व आता आपण टाकून घेणार आहोत याच्यामध्ये. हे मसाले सर्व टाकून घेतले की आपण सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
तुम्हाला ग्रेव्ही पातळ रस्सा असं बनवायचा असेल, थोडीशी पातळ रस ग्रेव्ही, तर ते पण बनवू शकता. आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत शिजण्यासाठी. थोडंसं पाणी घ्यायचं टाकून. एक मसाला आपला व्यवस्थित, परत हे मसाले टाकलेले व्यवस्थित याच्यामध्ये एकजीव झाले पाहिजेत आणि व्यवस्थित एकत्र झाले पाहिजे, मिसळले पाहिजे त्या मसाल्यामध्ये मस्त. परत त्याला एक 5 मिनिट आपण व्यवस्थित शिजू देणार आहे हा मसाला. मग याच्यामध्ये आपण चिकन घालून घेणार आहे शिजण्यासाठी. आपला मस्त उकळी मारलेल्या ह्या मसाल्याला, मसाले आपण सर्व टाकल्यानंतर आपले सुखे मसाले टाकल्यानंतर आता याच्यामध्ये आपण हे आपलं मॅरिनेट केलेलं चिकन किंवा मुरत ठेवलेले 10-15 मिनिटं चिकन हे याच्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत. तर व्यवस्थित याला पण मसाल्यामध्ये आपल्याला एकत्र करून घ्यायचं. हे असंच आता आपल्याला मसाला जसा आपण शिजवून घेतला 10-15 मिनिटं व्यवस्थित चांगला मसाला शिजला तर त्याला छान अशी चव येते. तर आपण याला 10-15 मिनिटं शिजण्यासाठी ठेवणार आहे. आणि मेन म्हणजे आपलं याला आपण कमी गॅसवरती शिजवून घेणार आहोत. मसाला शिजलेला आहे, पण आता माझ्याकडून राहिलेले अद्रक लसूणची पेस्ट, तर आता मी ही वरून टाकणार आहे 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट. त्याला काही प्रॉब्लेम नाही आपल्याला की बाबा आपल्या अद्रक लसूणची पेस्ट राहिली आणि मला मी व्हिडिओमध्ये सांगितलं रेसिपीच्या की आपण अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे, तर माझ्याकडून राहून गेले, तर असं होता कामा नये. तर मी ही पेस्ट आता याच्यामध्ये व्यवस्थित ह्या चिकनबरोबर, बटर चिकनबरोबर हलवून घेणार आहे. व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत याला, एकदम मिक्स करून घ्यायचे मसाल्यात छान असे. काही एखादे मसाले मागे पुढे झाले, मीठ मागे पुढे झालं तर आपण ते नंतर ॲड करून घेता येतं, आपण ॲड करून घ्यायचं. काही थोडीफार मागे पुढं चुका होतात तर समजून घ्यायचं, समजून घ्या आपल्या रेसिपीला. तर असं एकत्र आता करून घेतले तर याला आता आपण शिजण्यासाठी कमी गॅसवर ठेवणार आहे.
थोडंसं आपल्याला पाणी जर याच्यामध्ये टाकून घ्यायचं असेल तर घेऊ शकता, थोडीशी पातळ ग्रेव्ही करून घेण्यासाठी. तर पाणी ह्या मसाल्याबरोबर टाकून घ्यायचं, म्हणजे शिजल्यानंतर थोडीशी घट्ट होईल. पण मी आता ही ग्रेव्ही बनवणार आहे, तर मी पाणी ओतून घेणार नाही, याच्यामध्ये टाकून घट्टच बनवणार आहे. तर चला तर मंडळी, आता आपण पाहूया आपलं बटर चिकन तयार आहे. तर बघा मस्त सुगंध येतो आपल्या बटर चिकनचा, कशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. मस्त असं आपलं चिकन शिजलेलं पण आहे. तर नक्कीच करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा की आपल्याला बटर चिकन मसाला कसा बनलेला आहे आपला. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Awaghade family vlog आपला यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही ह्या सर्व रेसिपी पाहू शकता. मस्त आपला बटर चिकन तयार झालेला आहे. तर बघा आपली बटर चिकनची थाळी तयार आहे. तर आता आपण हे बटर चिकन बनवलेलं आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की आपली बटर चिकनची थाळी कशी. तर पहा आपली बटर चिकनची थाळी कशी तयार झालेली आहे. जवळून पहा आपले कसं चिकन मस्त दिसतंय ते.